मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या परळी इथल्या औष्णिक ऊर्जा केंद्राच्या राखेच्या बेकायदेशीर वाहतुकीवर आणि त्या माध्यमातून होणाऱ्या अर्थकारणावर, राजकारणावर मागच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्या. मात्र याच राखीच्या वाहतूक करणाऱ्या एका ट्रकनं एका सरपंचाला उडवल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच घडला असून परळी तालुक्यातल्या सौंदाना इथले सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा या राख वाहून नेणाऱ्या ट्रकच्या अपघातामुळे जागीच मृत्यू झाला आहे. परळीच्या याच अवैध वाहतूक होणाऱ्या राखेच्या प्रश्नाभोवती मागच्या काळात अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यातच या राखेच्या वाहनाच्या धडकेमध्ये सरपंचाचा मृत्यू झाल्यामुळे राखेच्या वाहतुकीचा प्रश्न आणखी पेटणार असे चिन्ह दिसत आहेत. दरम्यान या अपघातानंतर टिप्पर चालक फरार झाला आहे. हा अपघात आहे की घातपात आहे याचा देखील पोलीस तपास करतायत. मात्र या राखेच्या वाहतुकीमुळे परिसरातल्या 8 ते 9 गावांना प्रदूषणाचा फटका बसतो आहे. त्यामुळे याच गावातील सरपंचांनी या राखेच्या वाहतुकीला विरोध केला होता. त्यामुळे हा झालेला अपघात आणि त्यातून सरपंचाचा झालेला मृत्यू पाहता वेगवेगळ्या शंका आता उपस्थित होत आहेत. या राखेच्या उघड्यावरून होणाऱ्या वाहतुकीमुळे परिसरातील नागरिकांना त्रास होतो आहे. माणसं आजारी पडतायत, मात्र जनावरांनाही त्याचा दुष्परिणाम जाणवतो आहे. पिण्याचं पाणी दूषित होत आहे आणि लोकांना श्वसनाचे आजार देखील उद्भवत असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे राखीची होणारी ही उघडी वाहतूक पर्यावरणाला घातक असल्याचं पर्यावरण तज्ज्ञांनी म्हटलं आहे. मंडळी, राखेच्या होणाऱ्या या उघड्या वाहतुकीमुळे काय होतं हे देखील आपण जाणून घेऊयात. कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड, गंधक, हेवी कोल मेटल आणि प्रचंड असे धुळीचे कण या सगळ्या गोष्टी हवेत असतील तर एअर क्वालिटी इंडेक्स 6 पट अधिक दूषित हवा असते. या दूषित हवेमुळे काय होतं तर अनेक लोकांना अस्थम्याचा आजार होतात. दारू न पिताही अनेकांचं लिव्हर खराब होतं. कर्करोगाला देखील जास्त प्रमाणात त्याच्यातून शक्यता निर्माण होते. किडनीचे आजार होतात आणि त्वचा रोगही मोठ्या प्रमाणात होतात. ही माहिती आम्ही यासाठी देतोय की असं वातावरण असलेल्या गावांमध्ये किमान एअर क्वालिटी इंडेक्स काय आहे हे सांगणारी यंत्र आणि त्याचे फलक लावले जावेत असं वाटतंय, जेणेकरून लोकांमध्ये जागृती होईल आणि लोक आपल्या परिसरातील वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी प्रयत्न करतील. मंडळी, हे सगळं कुठं घडत आहे तर ते घडतंय dhananjay munde आणि pankaja munde यांच्या परळी या शहरात, अर्थात परळी तालुक्यात. नुकताच pankaja munde यांनी राज्याच्या पर्यावरण मंत्रालयाचा कारभार स्वीकारला आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर हे वास्तव येणं आवश्यक आहे. कदाचित त्यांना हे वास्तव माहितीही असावं, पण यावर आजपर्यंत कुणाकडूनही ठोस अशी पावलं उचलली गेलीच नाहीत. आता मात्र pankaja munde या स्वतः पर्यावरण मंत्री असल्यामुळे त्यांनी यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ऊर्जा मंत्री आणि पर्यावरण मंत्री ही दोन्ही खाती भाजपाकडेच असल्यामुळे संगनमतानं परळी इथली परिस्थिती सुधारू शकते अशा अपेक्षा आहेत. असा प्रयत्न pankaja munde यांनी करणं गरजेचंही आहे, कारण या औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेमुळे आजूबाजूच्या खेड्यात आरोग्याविषयीची प्रचंड भीषणता आहे. तर हे सगळं घडतं कशामुळे हे सांगण्याची आवश्यकता आहे. परळी तालुक्याचं पर्यावरण आजच्या घडीला पूर्णतः बिघडलेलं आहे आणि ते पर्यावरण नीट करण्याची जबाबदारी आता पर्यावरण मंत्री म्हणून pankaja munde यांच्याकडे आहे.
परळीचं थर्मल रोज हजारो क्विंटल कोळसा जाळतं आणि त्याची तेवढीच राख परळीच्या थर्मल परिसरामध्ये निर्माण होते. या राखेवरचा उतारा म्हणून काही ठिकाणी ॲश पॉन्ड तयार केलेले आहेत आणि ती राख तलावात साठवली जाते आणि तलावाची देखील त्या माध्यमातून निर्मिती झालेली आहे. तलावाची गरज यासाठी असते की तलावात पाण्यासहित राख राहावी आणि ती उडून परिसरात किंवा पर्यावरणात जाऊ नये. वाल्मिक कराडच्या अटकेमुळे dhananjay munde यांच्या अडचणी आधीच वाढलेल्या आहेत असं म्हटलं जातं. त्यातच परळीच्या राखेच्या अर्थकारण आणि राजकारणाचा देखील मोठ्या प्रमाणात आता चर्चा होत आहे. आता याच राखेच्या वाहतूक करणाऱ्या टिप्परने सरपंचाचा बळी घेतल्यामुळे बेकायदा आणि अवेळी होणाऱ्या वाहतुकीवर पोलीस प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र पर्यावरण मंत्री म्हणून pankaja munde यांनी आता एक ठोस निर्णय किंवा कार्य केलं पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त होते आहे. परिसरातील नागरिक देखील या संदर्भात तशा अपेक्षा व्यक्त करतायत. मित्रो, तुम्हाला याबद्दल किंवा या राखेबद्दल किंवा राखेच्या वाहतुकीमुळे होणाऱ्या प्रदूषणाबद्दल काय माहिती आहे? माहिती असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.